नमस्कार.
दाखल्ला.
आपण कोणत्या गावात आलो आज?
रसुलाबाद.
आपलं नाव काय सर?
शब्बीर खा पठाण.
बरं, आपला कोणता प्लॉट आहे?
हे तिळाचा प्लॉट लावलेला आहे.
अच्छा, तर आपण मागील वर्षी पण तीळ घेतला होता?
मागच्या वर्षी आपण तीळ घेतला होता.
अच्छा, तो तीळमध्ये तुम्ही काय घेतलं, किती घेतलं होतं एकरी उत्पन्न?
हो. मागच्या वर्षी तिळामध्ये 6.5 क्विंटल एकरी झाला आम्हाला तीळ.
6.5 एकरी क्विंटल तीळ झाला.
क्विंटल झाला.
बरं, यावर्षी पण परत तुम्ही तीळ घेतला?
तीळ लावला आहे.
हां, बरं, आता तुम्ही या तिळामध्ये काय काय प्रयोग केलेला आहे?
पेरते वेळी आम्ही याला एकरी 2-4 किलो भोस्त्र टाकलेला आहे.
अच्छा.
आणि ओलीप पण लावलं होतं खताला.
खताला ओली पण लावला.
हा, ओलीप लावलं होतं, 1 लिटर अर्धा लिटर ओलीप लावलं होतं खताला.
हं,
इथं एकरी 2 बॅगा सुपर फॉस्फेटमध्ये ओलीप लावून त्यांना पेरणी केली.
हं. अच्छा, बरं, हे सर्व करण्याचं कारण काय?
मागच्या वर्षी आम्हाला रिझल्ट चांगलं भेटलं.
हं.
तर मागच्या वर्षी विश्वास नव्हता तरी आम्ही काय म्हणते खर्च केला.
खर्च केला.
पण मागच्या वर्षी आम्हाला उत्पन्न भरपूर झालं.
हं.
त्याच्यामुळे आम्ही यंदा जास्तीत जास्त खर्च करण्याची तयारी आहे.
बरं, भूअस्त्र. हां, बरं, भूअस्त्र दिल्यामुळे काय होतं सर?
भूअस्त्र झाल्या म्हणजे दिल्यामुळे झाडाची जे जळे आहे त्याच्यात उत्पत्ती वाढ होते आणि त्याचे जे अन्नद्रव करणारे मुळं आहे त्याची उत्पत्ती पण जास्त जास्त होते आणि झाडाची क्वालिटी चांगली राहते.
हं. हां हां. हं, हं. बरं, तुम्हाला भूअस्त्र दिल्यानंतर तुम्ही सोबत दिलं का भूअस्त्र हे?
खतासोबतच दिलं.
खतासोबत दिला.
हो.
बरं, त्याचा काय फरक दिसून आला जर्मिनेशन?
खतासोबत अगर दिलं तर याचं झाड बी चांगलं चटक आहे आणि वाढ पण सुद्धा भरपूर आहे चांगली.
हां, भरपूर आहे.
हो.
तर आपल्याला काही आता हे शेतकरी नवीन काही शेतकरी आहेत जे तीळ घेत आहे, तर काय त्यांना मार्गदर्शन कराल तुम्ही?
माझं मार्गदर्शन हेच आहे का तुम्ही सुरुवातीलाच भूअस्त्र टाकायला पाहिजे होतं, तरी तुम्हाला 30 दिवसापर्यंत भूअस्त्र टाकता येते.
हां हां. बस तर टाकता येते.
हो, टाकता येते. 30 दिवसाच्या पीक 30 दिवसाच्या होईपर्यंत तुम्ही भूअस्त्र टाकू शकता.
अच्छा. हां. हं. भुवस्त्र टाकू शकता. आणखी त्यासोबत त्यांनी फवारणीमध्ये काय केलं पाहिजे?
फवारणीमध्ये त्यानं ओलिफ, MI spray, ग्रो मॅजिक याची 2-3 फवारणी काढल्या पाहिजे.
हं. हां, काढली पाहिजे.
हो.
बरं बरं, तीळ पीक तुम्ही घेता, बऱ्याचशा शेतकऱ्यांना तिळाबद्दल माहिती नसते. येणाऱ्या रोगांपासून बचाव कसं करणे, कोणत्या कोणत्या रोगावरती जास्त यांचा प्रादुर्भाव असतो?
याच्यावर पांढरी माशीचा चांगला प्रकोप असतो.
हां, बरं, पांढऱ्या माशीची हा असतो.
हां, पांढऱ्या माशी, तुडतुडे, अळीचं खूप प्रमाण कमी असते याच्यात.
अच्छा,
हो, तरी एखादा फवारा बी मारला तरी तुमचा अळीचा फवारणी केली तर कंट्रोल होऊन जाते.
चालेल.
पण पांढरी माशीसाठी
हं.
तुम्ही ऑर्गॅनिक वापरा किंवा रासायनिक वापरा, चालते.
किंवा रासायनिक. बरं, पांढऱ्या माशीसाठी तुम्ही काय सजेस्ट कराल लोकांना की काय कोणती फवारणी किती दिवसामध्ये घेतली पाहिजे?
आता लगेचच पांढरी माशीचं फवारणी तुम्ही 20-25 दिवसात घेऊ शकता.
घेऊ शकता.
हो, घेऊ शकता.
म्हणजे हा प्रादुर्भाव दिसतो कधीपासून?
हो, हे 15 दिवसाचं झाड झालं तेव्हापासून दिसून पडते.
रोप झाला दिसून पडते. तर एकंदरीत आपले प्रोडक्ट वापरल्यामुळे तुमचा प्लॉट कसा आला आपण शेतकऱ्यांना दाखवू.
हो, दाखवा.
या इकडे.
बरं, हे तुमची पेरणीची तारीख किती आहे सांगू हां.
7 तारखेची पेरणी आहे. 8 तारखेपासून आम्ही पाणी सुरुवात केली.
अच्छा.
याला 3 दिवस पाणी ओलायला लागले.
हां हां हा संपूर्ण प्लॉट किती एकराचा आहे?
हो, हे 2.25 एकराचा प्लॉट आहे.
2.25 एकराचा आहे. काय म्हणता तुम्ही, समाधानी आहात का आपले भूअस्त्र, ग्रोमॅजिक, ओलिफ वगैरे वापरून?
हो सर, समाधान आहे.
समाधान आहे.
हम्म.
यावर्षी बाकी शेतकऱ्यांना काय कराल, मार्गदर्शन द्याल तुम्ही काय?
बाकी शेतकऱ्यांना हे आपले इंडिया ग्रो ॲग्रोचे प्रोडक्ट वापरलेले पाहिजे आणि त्याचा फायदा कसा होते हे तुम्हाला दिसूनच पडन.
अच्छा. हां हां
तर तुम्ही भरपूर प्रमाणात काय म्हणते इंडिया ॲग्रोचे काय म्हणते प्रोडक्ट वापरा आणि त्याचा फायदा घ्या.
हां. भूअस्त्र वापरल्यामुळे काय होतं?
भूअस्त्र वापरल्यामुळे झाडाची क्वालिटी खूप छान असते. हो.
हां, आणि जमीन सुपीक करते?
हो, जमीन पण म्हणजे.
सुपीक करते. बरं, मला सांगा, या अगोदर तुम्ही याच्यामध्ये पराठीमध्ये पीक घेतलं, तर पराठीच्यामध्ये तुम्ही भूअस्त्र दिलं होतं, त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणून आला?
हो, पराठीमध्ये आम्ही भूअस्त्र दिलं होतं, 2.25 एकरात 30 क्विंटल कापूस झाला. हो, सव्वा कापूस झाला.
2.25 एकरात 30 क्विंटल कापूस झाला. बरं, एकंदरीत त्यावेळेनं पाण्याचं पण प्रमाण जास्त होतं.
हो, पाण्याचं प्रमाण जास्त होतं तरी पराठीला काहीच झालेलं नाही.
हां. शेवटी शेवटी पराठी कशी होती आपली?
पराठी शेवटी शेवटी बी बोंडअळी नाही आली यंदा तरी, पण कापूस व्यवस्थित झाला.
हां हां. क्वालिटी कशी होती कापसाची?
कापसाची क्वालिटी पांढरा शुभ्र होता कापूस,
आणि झाड शेवटपर्यंत कसं होतं?
हिरवगार होता, हिरवगार होता.
झाड हिरवगार होतं. त्यामध्ये तुम्ही फवारे पण केले आपले इंडिया ॲग्रोचे?
हो, इंडिया ॲग्रोची फवारणी पण केली आणि पण रासायनिक पण केली,
रासायनिक पण केली, दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये केलं.
दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये केली.
एकदा रासायनिक पण केलं पाहिजे आणि ते दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये करा.
करा, समाधान.
तुम्ही समाधानी आहात का? <coughs> चला ठीक आहे, आपण भेटू पुढच्या भागात. इथे आल्यानंतर आपण 15 दिवसांनी इथे पुन्हा व्हिजिट देऊ आणि पुन्हा दाखवू. आपण पूर्ण प्लॉट बघून घ्या यांचा की कशा प्रकारे आलेला आहे. तर पाण्यामध्ये, अच्छा, पाण्यामध्ये तुम्ही काय कराल याच्यामध्ये?
पाण्यामध्ये आम्ही खालूनच पाणी दिलेलं, स्प्रिंकलरचं पाणी नाही दिलेलं.
अच्छा अच्छा.
हो, खालूनच पहिले जेव्हा तीळ पेरलं, पहिले एक पाणी दिलं, त्याच्यानंतर लगेच दुसरं पाणी दिलं लगेच.
हां हां. अच्छा
आणि आता त्याच्यानंतर मग 15 दिवस पाणी दिलेलं नाही आम्ही, जोपर्यंत झाड वर येत नाही.
अच्छा अच्छा.
अगर पाणी अगर तुरंत अगर दिलं तर झाड मातीनं दबण्याची शक्यता असते.
हां. जमण्याची शक्यता असते.
त्याच्यानं तुम्हाला 1 ते 2 इंच, 2-2.5 इंचीपर्यंत तुमचं झाड घेऊ द्या, त्याच्यानंतर तुम्ही तिसरं पाणी द्या.
हां. अच्छा अच्छा. चला, पाणी आणि एकंदरीत तिळाच्या पिकाला किती पाणी पाहिजे?
तिळाच्या तिळाले पाणी पाहिजे, 7 ते 8 पाणी पाहिजे,
7 ते 8 पाणी पाहिजे आणि ते जमीन पाहून आपले दिलं पाहिजे.
जमीन पाहून दिलं पाहिजे.
चला ठीक आहे, आपण जेवढं मार्गदर्शन केलं शेतकऱ्यांना ते भरपूर झालं आणि पुढे जर मार्गदर्शन गरज पडली तर आम्ही तुमच्याकडे येऊ. तर चला, भेटू आपण पुढील भागात.